नमस्कार मित्रांनो. मराठी सिनेमाची एक खासियत आहे. चित्रपट बनवला तर एकदम दर्जेदार चित्रपट बनवायचा, नाही तर मग एकदम लो क्वालिटी चित्रपट बनवायचा. रुद्र नावाचा एक चित्रपट नुकताच पाहिला. चित्रपटात काय चाललंय ते सर्व डोक्यावरून जात होतं. चित्रपटाचा नायक रुद्र हा अण्णा पाटील याच्या मुलीच्या प्रेमात असतो. मग एका दिवशी अण्णा पाटीलच्या मुलाला ती गोष्ट समजते. अण्णा पाटीलची मुलगी आणि रुद्र एकमेकांना भेटत असताना अण्णा पाटीलचा मुलगा त्या दोघांवर हल्ला करतो. त्यानंतर अण्णा पाटीलची मुलगी प्रिया हिचा त्या हल्ल्यामध्ये मृत्यू होतो. रुद्र अण्णा पाटीलच्या मुलाला मारून टाकतो. अण्णा पाटीलबरोबर दुश्मनी झाल्यानंतर रुद्र गाव सोडून जाण्याचा निर्णय घेतो. त्यानंतर तो कुठेतरी प्रवास करून जाताना दाखवला आहे, परंतु तो प्रवास करून परत अण्णा पाटीलच्याच गावात परत येतो. तू ज्या ठिकाणावरून प्रवास करायला निघाला त्याच ठिकाणी तू परत कसा गेला आणि मग तू नेमका गेला कशाला? पुढच्या शॉटला परत तू अण्णा पाटीलच्याच गावात. या सर्व घटना नेमक्या कुठं घडत आहेत? अण्णा पाटीलच्या मुलाचा आणि मुलीचा मृत्यू होतो. त्यानंतर अण्णा पाटीलची बायको अण्णा पाटीलचा रागराग करू लागते. अण्णा पाटीलने तर मुलींना मारले नाही, नेमकं चित्रपटात चाललंय काय? बरं, अण्णा पाटीलची अजून एक मुलगी अचानक कशी आणि कुठून प्रगट होते? बरं, प्रगट होते ते पण ठीक आहे, पण ती मुलगी एकच गाणं म्हणते आणि गायब होते, परत दिसतच नाही. हिरोच्या मित्राची एक बायको दाखवली आहे, ती एक गाणं म्हणते, I am not coming to नांदायला. ते गाणं संपल्यानंतर ती त्या चित्रपटामधून गायब होते आणि आपल्याला परत दिसतच नाही. अण्णा पाटील सारखा उगाचच कुठल्या तरी स्त्रीला उचलून आणतो, मग तिथे हिरो येतो आणि फाईट होते. फक्त ट्रेलर बघून चित्रपट बघायला जाल तर फारच पस्तावाल. चित्रपटामध्ये एक गोंधळ गीत आहे, त्यातील जे पात्र गीत म्हणते आहे ते पात्र ओठ देखील हलवण्याचे कष्ट घेत नाही. जर एखादा ॲक्टर आपले ओठ देखील हलवण्याचे कष्ट घेत नसेल तर तुम्हाला शूटिंग करताना ते दिसलं नाही का? तुम्ही तो सीन ओके कसा केला? किंवा दुसरा काही प्रॉब्लेम असेल तर तो सीन लांबून का नाही घेतला? तुम्हाला ओठ न हलणाऱ्या ॲक्टरचा क्लोजअप सीनच का दाखवायचा होता? चित्रपटात इतकी पात्रे आहेत की बहुधा डायरेक्टर स्वतःच एक दोन पात्रे विसरला असावा आणि ती पात्रे चित्रपटात परत दिसतच नाहीत. चित्रपटातील कुठलंच पात्र नीट डोक्यात घुसत नाही. चित्रपटातील एकमेव ठीकठाक गोष्ट म्हणजे गोबरे गाल हे गाणं. हे गाणं ऐकायला देखील चांगलं आहे आणि दीपाली सय्यद यांच्यामुळे हे गाणं बघायला देखील चांगले वाटते. तेवढी एक गोष्ट सोडली तर चित्रपटातील एकही गोष्ट लक्षात राहत नाही. मला तर त्या अण्णा पाटीलचंच वाईट वाटतं, बिचारा विनाकारणच सगळ्यांचा मार खातो आहे. एक पात्र आहे गौरी म्हणून, ते देखील डोक्यावरून जाते. सगळीच पात्र डोक्यावरून जातात. परंतु जाता जाता मी एकच सांगेल की असे लो बजेट चित्रपट पाहण्यात देखील एक वेगळीच मजा असते. एखादा चित्रपट किती चांगला बनला आहे हे बघण्यात जशी मजा आहे तशीच मजा एखादा चित्रपट किती कन्फ्युजिंग बनला आहे ते बघण्यात देखील असते. त्यालाच मी गिल्टी प्लेजर असे म्हणतो. असे गिल्टी प्लेजर चित्रपट मला खूप आवडतात आणि जर तुम्हाला देखील असे चित्रपट आवडत असतील तर तुम्ही हा चित्रपट नक्की बघा.
मी या चित्रपटाला 10पैकी 3 स्टार देईल. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक द्यायला विसरू नका आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओज बघत राहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुन्हा कधीतरी अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, good bye, take care.